नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गटाशी जुळणारी संख्या याचा दुसरा भाग पाहणार आहोत. आता या दुसऱ्या भागामध्ये आपण पहिल्या भागातील काही उदाहरणामध्ये आपण पाहिलं होतं की कशा पद्धतीने आपण गटातली बसणारी संख्या काढू शकतोय, त्याची वेगवेगळी उदाहरणं आपण सराव केले. तर आजच्या या भागामध्ये पण आपण गटाशी जुळणारी संख्येचा दुसरा भाग आपण घेतोय. यामध्ये पण आपण काही संख्यांचा विचार करून ती गटाशी जुळेल कशी जुळेल याचा आपण विचार करू. आता एक संख्या आहे 1/8, 3/6, 4/5 ह्या गटामध्ये बसणारी संख्या कुठली असेल पर्यायापैकी? 2/8, 7/3, 9/1 आणि 7/2. आता यापैकी गटाशी जुळणारी संख्या कोणती याच्या बाबतीत आपण विचार करू. आता बघा, 2/8, 7/3, 9/1, 7/2 याचा जर विचार केला, ह्या सगळ्या संख्यांचा छेद मोठा आहे, छेद मोठा आहे, छेद मोठा, मग छेद मोठ्यावाल्याचा विचार तिथं नाही चालणार, म्हणजे वेगवेगळ्या संख्या दिसते. आता दुसरा इथं नियम काय वापरलाय, 1 आणि 8 अंश आणि छेदाची बेरीज केली तर 9 येते, 3 आणि 6ची बेरीज केली 9 येते, 4 आणि 5ची बेरीज 9 येते. आता 9 बेरीज कुणाची येते याच्याबद्दल आपण बघायला लागेल. 9 बेरीज कुणाची येते? मग आता 2 आणि 8ची बेरीज 10 येते, 7 आणि 3ची 10 येते, 9 आणि 1ची 10 येते, 7 आणि 2ची 9 येते. तर या पद्धतीनं आपली उत्तर कुठले येणार, मग पर्याय क्रमांक 4 येईल, 7/2. आता त्यानंतर पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. पुढचं उदाहरण आहे 32/8, 12/3, 48/12 या गटात बसणारी संख्या आपल्याला शोधायची. 63/16, 28/7, 36/8 आणि चौथा पर्याय 72/19. आता यामध्ये काय <clears throat> संबंध आहे त्याचा विचार करू. याच्यामध्ये काय दिले, आता खालचा अंश छेद आहे, छेदाच्या चारपट वरची संख्या म्हणजे 8 1 8, 8 चौक 32, चौपट संख्या वरची, 3 1 3, 3 चौक 12, 12 1 12, 12 चौक 48. आता तो संबंध मग खाली लावला आहे. बघूया आता इथं काय होतं. इथं 16 आणि 63चा काय भाग जात नाही, 7 1 7, 7 चौक 28, 8 आणि 36चा पण भाग नाही जात, इथं पण नाही भाग जात. तर पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल की छेदाच्या चौपट वरची संख्या येणार. आता पुढचं एक उदाहरण बघू आपण याच पद्धतीने. आता ह्या उदाहरणामध्ये काय संबंध दिला की छेदाच्या चौपट अंश आहे. आता आणखी एक उदाहरण बघू. 345, 789, 123 या गटात बसणारी संख्या 245, 679, 567 आणि 468. आता यापैकी कोण त्या वरच्या संख्येच्या गटाशी संबंध येतो त्याचा विचार करू. आता याच्यामध्ये काय संबंध येतोय बघा. आता क्रमानं संख्या 3 नंतर 4, 4 नंतर 5, म्हणजे इथं क्रमाचा संबंध लावला. क्रमाने संख्या 7 8 9 1 2 3. तसं आता कुठं आहे बघा, 2 4 5 नाही होत, 7 6 7 9 पण नाही होत, 5 6 7 होत आहे. संख्या शोधणे, क्रमाचा संख्यांचा संबंध येणार आहे इथं. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. पुढचं उदाहरण बघूया याच पद्धतीने. आता संख्या काय दिले, 2, 79 आणि 53 या गटात बसणार 69, 37, 27 आणि 25. आता ह्याच्यामध्ये काय संबंध लावलाय त्याचा विचार करा. आता संख्यांचं निरीक्षण करायचं, काय संबंध लावलाय त्याचा विचार आपण करावा लागेल. आता इथं एक लक्षात येईल की 2, 79 आणि 53 ह्या मूळ संख्या आहेत, मूळ संख्या आहेत. मग इथं पण मूळ संख्येचा संबंध बघायला लागेल, तर इथं 37 येणार. 37 ही मूळ आहे, 69 ह्या मूळ संख्येमध्ये येत नाहीत. तर याच्यामध्ये मूळ संख्या कुठली येते, तर इथं 37 आपलं उत्तर येईल. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ.
पुढचं उदाहरण काय आहे बघा, 64 21 24 16 16 42 या गटात बसणारं कोण? 42 71 54 16 14 26 86 21. आता याचा संबंध काय येतो बघूया आपण. आता इथं काय संबंध लावायला लागतोय बघा. इथं काय येणार? आता इथं संबंध तुमच्या लक्षात येतो का बघा, की इथं काय केलंय, 6 4 2 1. त्यानंतर पुढचा पण जर गट बघितला तर त्यामध्ये पण विचार करा जरा. आणि जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला एक लक्षात असेल की इथं अंक तेच आहेत बघा, 6 4 2 1 6 4 2 1 6 4 2 1. 6 4 2 1 कुठे आहे बघायचं पर्याय, 6 4 2 1. आता इथं 7 आले त्यामुळे कट झालं, इथं 6 4 5 आले म्हणजे कट झालं, इथं 8 आले कट झालं. तर हे अंक येतील, म्हणजे समान अंक, समान अंकाचा वापर करून संख्या तयार केलेली. म्हणजे इथं नियम कुठला वापरला गेला, समान अंकाचा. समान अंकाचा उपयोग करून संख्या तयार करणे. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. पुढचं उदाहरण काय आहे, 3/4, 1/2 आणि 1/4. आता याच्यामध्ये काय संबंध लावला आहे, तर इथं पर्याय बघूया आपण काय दिले, 4/2, 15/3, 12/4 आणि चौथा पर्याय 2/7. आता इथं काय नियम लावलाय त्याचा विचार करू. आता इथं जो आपल्याला पर्याय दिलाय, पर्यायामध्ये बघू आपण काय नियम दिलाय. बे एक बे, बे दोन्ही 4, 3 एक 3, 3 पाच 15, 4 1 4, 4 3 12. ह्या सगळ्या संख्या पूर्ण तयार होतात, म्हणजे ह्याचा भाग पूर्ण जातो.
ह्या सगळ्या संख्या पूर्ण आहेत. इथं भाग जात नाही, म्हणजे अपूर्ण संख्या आहेत. हे सगळे अपूर्णांक आहेत. अपूर्णांकाचा संबंध लावला म्हणजे बाकीचे 3 पूर्णांक आहेत आणि एक अपूर्णांक संख्या, त्यामुळे इथली पर्याय येणार 2/7. इथं अपूर्णांकाचा आणि पूर्णांकाचा संबंध लावला. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आहे IX III I VI या तीन संख्या दिलेत, ह्या गटाशी जुळणार. X double I, X V I, तिसरा पर्याय व्ही आणि चौथा पर्याय एक्स. तर याच्यामध्ये काय संबंध दिलाय बघा. अगोदर आपण यांच्या किमत्या मांडूया. इथे 9, हे 3 आणि हे 6 आहे. तर याचा काय संबंध लागू शकतो याचा विचार करू. आता ह्याची किंमत आहे 12, ह्याची किंमत आहे 16, ह्याची 5 आणि ह्याची 10. तर एक निरीक्षणात लक्षात येईल की 3 न भाग जाणाऱ्या संख्येत म्हणजे 3ची कसोटी, 3 न भाग जाणाऱ्या संख्या, त्यामुळे पहिला पर्याय आपल्याला त्या गटाशी जुळणार असेल. आता पुढच्या पर्यायाकडे जाऊ. पुढचा पर्याय काय बघा. आता हे तर उदाहरण लक्षात आलं का बघा कसं सोडवलंय. आता पुढचा एक प्रश्न असा आहे, 54 36 28 71 30 24 या गटाशी जुळणारी संख्या. आता पहिला पर्याय झाला 49 51, दुसरा पर्याय आहे 64 27, तिसरा आहे 79 65 आणि चौथा पर्याय आहे 12 34. इथं काय नियम वापरलाय त्याचा विचार करू. काय समजेना, अशा मोठ्या संख्या आल्या की पहिली गोष्ट काय करायची, अंकांची बेरीज करून बघायची. अंकांची बेरीज केली की बरोबर बऱ्यापैकी 80% उदाहरणाचं उत्तर सापडू शकते आपल्याला. आता इथं अंकांची बेरीज करूया. 5 आणि 4 9, 9 आणि 9 18, 10 आणि 8 18, इथं 6 आणि 3 9. तुमच्या लक्षात येईल की एक तर 18 18 9 म्हणजे 3 न भाग जाणारी संख्या किंवा 9 न भाग जाणारी संख्या, या दोन्हीपैकी एक कुठला तर संबंधित लागू शकतो. आता विचार करू आपण, 4 आणि 9ची बेरीज 13, 13 आणि 6 13 6 19, 6 4 10, 10 2 12 7 19, 9 आणि 7 16 आणि 6 22 आणि 5 27, 1 आणि 2 3 आणि 3 6 आणि 4 10. आता इथं जर नियम विचार केला तर 3 ने भाग जाणारे किंवा 9 ने भाग जाणारे दोन्हीचा पण नियम वापरू शकतो आपण इथं, कारण 9 न जातो, 9 न जातो, 9 न, 3 न पण जातो. या पर्यायामध्ये 3 न जाणारी 27 आहे, बाकी कशाने जात नाही. किंवा 9ची कसोटी लावली तरी पण 27च येते. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. इथे लक्षात. पुढे जाऊया. ह्या उदाहरणामध्ये आपल्याला 3ची कसोटी किंवा 9च्या कसोटीचा उपयोग झाला. पुढच्या उदाहरणाचा विचार करू. पुढचं उदाहरण आहे 85 25 76 12 93 72 या गटाशी जुळणारी संख्या कुठली असेल? 58 24 60 83 37 01 आणि 98 24. या गटाशी जुळणारी संख्या कोणती आहे त्याचा विचार करूया. आता इथं नियम कोणता वापरतो बघा. आता मोठ्या संख्या आल्यानंतर पहिली गोष्ट आपण काय करतोय, अंकांची बेरीज करून बघायची किंवा कसोटी कोणती वापरली जाते का त्याचा विचार करायचा. आता इथं अंकांची जर बेरीज केली तर 8 आणि 5 13, 13 आणि 2 15 आणि 5 20, 7 आणि 7 13 आणि 3 16, 9 आणि 3 12 आणि 7 19 आणि 2 21. म्हणजे इथं अंकांचे संबंध येत नाही. आता इथं काय केलंय, 11ची कसोटी वापरली, 11ने भाग जाणारी संख्या. आता 11ची कसोटी काय सांगते, 11ने भाग जाणारी संख्या कशी ओळखायची असते, तर एकाड एक संख्येची बेरीज करायची. म्हणजे इथं 8 आणि 2ची बेरीज करायची 10, 5 आणि 5ची बेरीज करायची 10, ह्यांचा गुणाकार ह्यांची वजाबाकी करायची 0. तसेच इथं बघूया, 7 आणि 1 8, 6 आणि 2 8ची वजाबाकी 0, 9 आणि 7ची वजाबाकी आपलं बेरीज किती होणार 16, 3 आणि 2ची बेरीज 5, यांची वजाबाकी 11. आता 11ची कसोटी काय सांगते, जर आपण एकाड एक संख्यांची बेरीज करून वजाबाकी परत केली, बेरजेची वजाबाकी, ती 0 किंवा 11च्या जर पटीत आली, एकतर वजाबाकी 0 आली पाहिजे किंवा 11च्या पटीत आली पाहिजे, 11 22 असं, तर त्यावेळेस त्या सगळ्या संख्येला 11ने भाग जातो, त्या संख्येला 11ने भाग जातो. मग आता इथं 0 वजाबाकी ते म्हणजे ह्याला 11 जातो, ह्याला जातो, इथं पण 11 वजाबाकी ते म्हणजे 11ने भाग जातो. तसं पर्याय कोण आहे का बघायला लागेल. आता हे 5 आणि 2ची बेरीज 7, 8 आणि 4ची बेरीज 12 7 गेली नाही वजाबाकी होत, म्हणजे चालणार नाही. 6 आणि 8 14, 0 आणि 3ची बेरीज 3 यांची वजाबाकी 11 येते बघा, म्हणजे ही संख्या 11ने भाग जाणारी असेल.
इथं लावली तर 3 आणि 7 आणि 1 8 नाही वजाबाकी येत, 9 2 11 आणि 12 नाही वजाबाकी येत. तर पर्याय क्रमांक 2 असेल 11 भाग जाणारी संख्या. आता पुढच्या उदाहरणाकडे. पुढचं उदाहरण आहे 11/14, 5/4 आणि 1/3 या गटात बसणारी 6/9, 2/15, 13/4 आणि 3/13. आता याचा काय संबंध उदाहरणाचा बघूया आपण. आता इथं काय केलंय, आता इथं अपूर्णांकाची बेरीज करूया, म्हणजे अंश आणि छेदाची. आता 11 आणि 14ची बेरीज करू, म्हणजे इथं काय करूया आपण, अंश आणि छेद यांची बेरीज करायची. अंश आणि छेदाची बेरीज करून बघूया. 11 आणि 14ची बेरीज 25 येते, 5 आणि 4ची बेरीज 9 येते, 1 आणि 3ची बेरीज 4 येते. आता जर निरीक्षण केलं तर अंकांची ह्यांची बेरीज काय येतो, वर्ग संख्या येते बघा. अंश आणि छेदाची बेरीज वर्ग संख्या येते. मग तसा नियम इथं वापरून बघूया. 6 आणि 9 15, आता ही वर्ग संख्या नाही. 2 आणि 15 17, ही वर्ग संख्या नाही. 13 आणि 4ची बेरीज करू, 17 ही वर्ग संख्या नाही. 3 आणि 13ची बेरीज केली 16, आता ही वर्ग संख्या आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार 16. वर्ग संख्येचा संबंध, अंकांचे अंश आणि छेदाची बेरीज ही वर्ग संख्या आली पाहिजे. हा नियम आपला या इथं उदाहरणामध्ये असेल. येते लक्षात. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. समजत नसेल तर परत परत हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल युट्यूबला, त्यामुळं परत चेक करायचं आपल्याला काय समजलं नव्हतं. पुढचं एक उदाहरण असं आहे, 11/14, सॉरी 11 हे झाले, 76, 38 आणि 57. आता याच्यामध्ये नियम कुठला वापरला त्याचा विचार करू. आता इथे नियम काय वापरलाय तर इथे पाड्याचा नियम वापरला. 19चा पाडा बघूया. 19ने भाग जाणार, 19चा पाड्याचा संबंध घ्यायचा. आता 19च्या पाड्यामध्ये 76 आहे, 19 चोक 76, 19 दोन्ही 8 येतील, 19 त्रिक 57. 19च्या पाड्यामध्ये मग कोण आहे बघायला लागेल, तर 19च्या पाड्यामध्ये 114 येणार. 19च्या पाड्यात 114, 19 सक्क 114. तर इथे 19च्या पाड्याचा संबंध आला. आता पुढे जाऊया आपण.
पुढा प्रश्न असा आहे, 50, 37 आणि 10, 50, 37, 10 या गटात येणारी संख्या 6, 122, 15 आणि 80. आता इथं काय नियम वापरला त्याचा विचार करूया. आता इथं नियम काय केलाय, आता एक काम करूया, प्रत्येकातने एक एक कमी करूया. इथं वजा 1 करू 49, इथं वजा 1 करूया 36, इथं वजा 1 करा 9. आता 49, 36, 9 हे कसल्या संख्या आहेत? वर्ग संख्या. म्हणजे वजाबाकी केल्यावर कसली संख्या आली? वर्ग संख्या आहेत. तसं वजाबाकी करून बघूया. आता 6 एक कमी केला 5, ही वर्ग संख्या येत नाही. 122 एक गेले 121, 11चा वर्ग आहे म्हणजे हे चालेल. 15तनं एक गेला 14, वर्ग संख्या नाही. 80तनं एक गेला 79, वर्ग नाही संख्या, म्हणजे इथं उत्तर येणार 2 आकडा, 121 उत्तर येणार. आता पुढच्या उदाहरणाकडे, जिथं वजाबाकी केल्यानंतर वर्ग संख्या मिळते. काही ठिकाणी बेरीज 1 मिळवला की वर्ग संख्या मिळणार आहे, इथं एक वजा केल्यावर वर्ग संख्या मिळते. पुढचा प्रश्न आहे, आता हे उदाहरण बघूया. आता याच्यामध्ये काय दिलंय, याचा नियम, या उदाहरणात काही नियम वापरला त्याचा विचार करूया. आता इथं 11ने भाग जाणारी संख्या. आता 11ने भाग जाणारी संख्या ओळखायचं एक आपण ट्रिक ह्याच्या अगोदरचे एक उदाहरण पाहिलं होतं, एकाड एक संख्या बघायच्या. 5 आणि 3 8, 6 आणि 2 8 ची वजाबाकी 0, 1 आणि 7 8, 4 आणि 4 8 ची वजाबाकी 0, 8 आणि 1 9, 9 आणि 0 9 यांची वजाबाकी 0. 11ची कसोटी काय सांगते? एकाड एक संख्यांची बेरीज आणि त्यांची वजाबाकी केल्यावर उत्तर 0 किंवा 11च्या पटीत आले पाहिजे. आता इथं 0 येते म्हणजे 11ने भाग जाणाऱ्या संख्या आहेत. तसं इथं कुठं तयार होते का बघा, 2 आणि 3 5, 7 आणि 9, 16तनं 5 गेले 11, 6 आणि 2 8, 4 आणि 5 9तनं 8 गेले 1, हे चालणार नाही. 7 आणि 8 15तनं 3 गेले 12 येते, हे चालत नाही. 4 आणि 2 आणि 3 5, 4 आणि 5 9, 9तनं 5 गेले 4 राहते, म्हणजे हे पण नाही. तर पर्याय क्रमांक 1 उत्तर आपलं असेल 11च्या कसोटीचं. आता पुढच्या उदाहरणाकडे, 6/11, 2/7, 14/19 आहे. तर या गटात बसणारी संख्या शोधायची. आता प्रत्येक उदाहरण वेगळ्या नियमाचं होतं बघा. प्रत्येक उदाहरण आपण प्रत्येक उदाहरणाचा आपण वेगळा नियम, ते सोडवायची काय पद्धत आहे याचा विचार करतोय आणि त्यानुसार आपण सोडवतो. म्हणजे ज्यावेळेस परीक्षेला पण आपल्याला वेगवेगळ्या पर्यायांचा विचार करावा लागेल आणि मग उत्तराकडे जावं लागेल. आता इथं काय केलंय, आता इथं प्रत्येकाचं जर निरीक्षण केलं तर छेदापेक्षा आपला अंशापेक्षा छेद मोठा आहे, अंशापेक्षा छेद मोठा, अंशापेक्षा छेद मोठा, म्हणजे इथं छेदाधिक अपूर्णांक आहे. छेदाधिक म्हणजे छेद मोठा असलेला. तसा पर्यायामध्ये कोण आहे का बघायला लागेल, छेदाधिक अपूर्णांक, छेद मोठा असलेला. मग कोण येणार? आता इथं तर छेद मोठा नाही म्हणजे कट झालं. इथं छेद मोठा आहे, इथं छेद लहान आहे, इथं छेद लहान आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल छेदाधिक अपूर्णांकानुसार. चला पुढच्या उदाहरण. पुढचं उदाहरण आहे 21/16, 13/5, 6/4 या गटात बसणार. 11/24, 19/25, 2/5 आणि 17/13. यानुसार आपण याच्यामध्ये बसणारी संख्या कोणती असेल तर इथं आता मगाशी काय होतं, ह्याच्या अगोदरच्या गणितात छेद मोठा होता, आता इथं अंश मोठा आहे, म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचा संबंध घ्यावा. आता इथं अंशाधिक अपूर्णांक याचा विचार करावा लागेल. आता इथं अंशाधिक अपूर्णांकाचं जर बघितलं तर इथं अंशाधिक हा नाही येणार, हा पण नाही येत, हा पण येत नाही, हा येत. आता अंश मोठा आहे त्यामुळे अंशाधिक अपूर्णांकाचा संबंध इथे लक्षात. आता पुढच्या उदाहरणाकडे, पुढचं उदाहरण आहे 123, 252, 612. आता या गटात बसणारी संख्या 456, 371, 842 आणि 754. याच्यामध्ये काय संबंध दिलाय बघूया.
आता इथं अंकांची बेरीज करू. 1 2 आणि 3ची बेरीज 6, 5 आणि 2 7 आणि 2 9, इथं 9, 6 9 9 येते म्हणजे 3 ने भाग जाणारी संख्या. 3ची कसोटी वापरायची. आता 3ची कसोटी बघा, 4 आणि 5 9 आणि 6 15, 7 11 येते बेरीज, 12 आणि 2 14, 12 आणि 4 16. तर पर्याय क्रमांक 1 असेल की जिथं आपल्याला कुठली कसोटी लागू पडते, 3ची कसोटी लागू पडते. आपण दोन भागामध्ये वेगवेगळ्या उदाहरणाचा अभ्यास पाहिला जो गटाशी जुळणारी पद संख्येच्या बाबतीत आहे. आता ह्या दोन भागाचा परत परत तुम्ही यूट्यूबला जाऊन बघा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अजून आपल्याला खूप सारे घटकावरती अभ्यास करायचा आहे. चौथीचे घटक तिसरीला, पाचवीचे आणि इतर कोणत्याही वर्गाचे आपले जे बुद्धिमत्तेचे घटक आहेत ते समान असतात. त्या हिशोबाने आपण काही उदाहरणांचा अभ्यास करतोय. तुम्ही पण वारंवार या व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल की आपले कशी उदाहरणे सोडवली जातात. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. पुन्हा भेटू नवीन भागासह. नमस्ते.